फायनलची संख्या किती आहे बघ माहिती. फायनलच्या सामन्यासाठी चोवीस जणांची निवड झालेली आहे. आता फायनल सामना इथं रंगवणार आहे. ज्या माऊलींनी फायनलला गेले त्यांनी आता वरती या, नावं घेतील तसं.
अंजली मदगे, शीतल नांदगुडे, पूजा सावंत, भाग्यश्री कुंभार, संध्या सानप, जयश्री पिसे, प्रियंका जावीर, प्रज्ञा नांदगुडे, रत्नमाला अंजली शीतल रेणुका पूजा कांबळे, रोहिणी शालिनी कांडे, संगीता काळे, जयश्री बाबर, आरती बागवाले, रंजना सावंत, सुनीता साळुंखे, सुषमा भिसे, प्रतिभा कुंभार, शोभा पाटील, सुजाता सूड, सविता देवकर.
त्यासाठी चोवीस जणांची निवड झालेली आहे. आता फायनल सामना इथं रंगवणार आहे. ज्या माऊलींनी फायनलला गेले त्यांनी आता वरती या, नावं घेतील तसं. त्यासाठी चोवीस जणांची निवड झालेली आहे. आता फायनल सामना इथं रंगवणार आहे. ज्या माऊलींनी फायनल
हॅलो
चोवीस नावं असायला पाहिजेत. हे फायनलचा सामना आहे. या सगळ्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपण थोडंसं लकी ड्रॉकडे वळूया. एक लहान मुलग्याला घ्या वरती. किती झाले लकी ड्रॉ? लकी ड्रॉ सहा? हे नाही, जास्त चार चार काढलेत बघ. लकी ड्रॉ किती झालेत बघ? सहा. अरे चिठ्ठ्या आहेत तिथं.
हॅलो
हे विनोद, चिठ्ठ्या आठ आहेत. नंबर सांगा त्याला पहिले जा.
हॅलो हॅलो. फायनल राऊंडपूर्वी सर्वांना एक नम्र विनंती आहे की आपल्याच गावचे सुपुत्र युवा उद्योजक ज्यांच्या दातृत्वातून उद्या स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडणार आहे, असे या गावचे सुपुत्र सन्माननीय श्री सुभाष उत्तम सातपुते यांच्या मातोश्री सौभाग्यवती कृष्णाबाई उत्तम सातपुते यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी धर्मपीठ यांच्या वतीनं दिला जाणारा मानाचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस प्राप्त झाला आहे, घोषित झालेला आहे. येत्या दहा तारखेला दहा एप्रिलला मुंबई येथे तेलंगणा राज्याचे राज्यपाल महामहिम जिष्णुदेव वर्माजी व त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापती माननीय रामजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सौभाग्यवती कृष्णाबाई उत्तम सातपुते यांचा त्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय पुरस्कार. हा पुरस्कार समाजाच्या ग्रामीण भागातील गरजू लोकांना रोजगार संधी मिळवून देण्यात ज्यांचा सक्रिय सहभाग आणि सहकार्य आहे अशा सुभाष उत्तम सातपुते आणि त्यांचे बंधू यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्या मातोश्रींना हा पुरस्कार आदर्श माता या क्षेत्रातून दिला जाणार आहे. तर फायनल चोवीस महिला आल्यानंतर या ठिकाणी त्या चोवीस महिला भगिनींच्या वतीनं हस्ते प्रशालेच्या वतीनं संपूर्ण शताब्दी महोत्सवाच्या वतीनं आदरणीय कृष्णाबाई उत्तम सातपुते यांचा छोटासा सन्मान होणार आहे. मी योगेश दादांना विनंती करतोय की त्यांचा सन्मान आपण साजरा करायचा आहे.
कोण जे आहे ते
कृष्णाबाई उत्तम सातपुते आपण स्टेजवरती विचार मंचावरती यायचा आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
या, तोपर्यंत लकी ड्रॉ आपण पुढचा काढलेला आहे लहान चिमुकलीकडनं दोनशे चौऱ्याऐंशी दोन आठ चार. हे घे, तेच नंबर ठेवा सगळं.
कृष्णाबाई उत्तम सातपुते आदर्श माता यांना पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचा सन्मान होतोय. कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. सौभाग्यवती कृष्णाबाई उत्तम सातपुते आपण आपला छोटासा सन्मान या ठिकाणी होतोय. महिलांच्या कार्यक्रमामध्ये एका महिलेचा गौरव करण्याचं भाग्य आम्हा सर्वांना लाभतं आणि त्याचा सन्मान आपण.